नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की कर्जमाफीविषयी. तर मित्रांनो, कर्जमाफीचा काय विषय आहे की CCI किंवा कर्जमाफी मिळणार नाही अशा अफवांना आता उधाण आलेलं आहे. तर म्हणजे काय शासन निर्णय आहे खरंच म्हणजे सरकारी केंद्रावर आपण जर काही माल विकला तर कर्जमाफी मिळणार नाही का, असे बरेच सारे प्रश्न शेतकऱ्यांमध्ये आहेत आणि त्याचाच आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करू शकता अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, CCI किंवा NAFEDला जर तुम्ही माल विकला आणि तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही अशी अफवा तुम्ही जर ऐकली असेल तर मित्रांनो, ही अफवा पूर्णपणे खोटी आहे. कारण आजपर्यंत शेतकऱ्यांना कधी सरकारने म्हणजे असे कुठले CCIचे म्हणजे कुठे CCIला कुठे इकडे कापूस काही घातला किंवा काही घातलं आणि कर्जमाफी मिळणार नाही असं कुठलंही अधिकृत घोषणा केलेली नाही. ही पूर्णपणे अफवा आहे, सोशल मीडियावर फिरते, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्ही CCIला कापूस देऊ शकता किंवा सरकारी केंद्रावर माल विकू शकता, कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. काय काही लोक काय करायला लागलेत, आता कर्जमाफी मिळणार आहे अशी त्यांना आशा लागलेली, त्या आशेमुळे काय करायला लागलेत की माल सुद्धा विकायला तयार नाही. तर पण माल विका, तसं काय प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. बरेच जण मला म्हणजे असे म्हणले की असा असा विषय, ते म्हटलं व्हिडिओ टाकावा, तर नक्कीच तुम्ही विकू शकता. सरकारने कुठलंही बंधन टाकलेलं नाही. आणि कर्जमाफीचा विषय, बँकेचा विषय, बँकेकडून अहवाल घ्यायला लागले तर कर्जमाफी आपल्याला भविष्यात मिळू शकते. परंतु हे CCIचं आणि NAFEDमध्ये तुम्ही जर माल घातला आणि कर्जमाफी मिळणार नाही असं काही विषय जर तुम्ही ऐकला असेल तर नक्कीच हा विषय खोटा आहे. त्याचबरोबर काही विषयामध्ये काय झालंय, CCIला माल टाकला, पेमेंट DBTवाले खात्यावर आले, समजा जमा झाली आणि त्यानंतर काय झालंय विषय की बँकांनी पैसे होल्ड केले. काही काहीचं कर्ज थकीत असल्यामुळे बँकेने पैसे होल्ड केले, तर त्याच्यामुळे सुद्धा लोकांना काय वाटायला लागले की हे कर्जमाफीचाच विषय त्याच्यामुळेच होल्ड झाले. तसं काय नाही, बँकेला तुम्ही सांगू शकता की सरकारने निर्णय काढलेला आहे की तात्पुरते पैसे तुम्ही वसूल करू शकत नाही, सगळे हे होल्ड केलेलं आहे. समजा सरकारने सांगितलेले आहे तात्पुरती वसुली थांबा, त्यामुळे तुमचं अनुदान असो काही असो, ते जर बँकेने होल्ड केला असेल तर तुम्ही बँकेला ते सांगू शकता की शेतकऱ्यांसाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे, सध्या कोणत्याही प्रकारचं पैसे जे आले ते शेतकऱ्याचे होल्ड करू नका. आपत्तीग्रस्त जे आहेत अतिवृष्टीमुळे आल्यामुळे बऱ्याच भागामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे, बऱ्याच भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तेथील शेतकऱ्यांना देखील म्हणजे सर्व शेतकऱ्यांना सरकारने सांगितलेलं आहे सध्या बँकांना त्यांना की पैसे शेतकऱ्याचे होल्ड करू नका, कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना द्या. परंतु काही बँका जर तुम्हाला बळजबरी करत असतील, देत नसतील तर नक्कीच तुम्ही त्यांना दाद मागू शकता आणि हो शासन निर्णय दाखवू शकता की सरकारने हे सांगितलेले. त्यामुळे या गोष्टीमुळे देखील काहीला वाटते की CCIला कापूस घातला किंवा इकडे तिकडे सरकारी केंद्रात घातला तर कर्जमाफी मिळणार नाही, तर ही पूर्णपणे अफवा आहे. आणि असेच महत्त्वपूर्ण विषय जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनल संग तुम्ही येऊ शकता, सबस्क्राईब करू शकता, खाली बटन आहे, बेल आयकॉन नक्की क्लिक करा, रोज नवीन अपडेट तुम्हाला नक्कीच येईल. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.